आपण वर्धा यवतमाळ नांदेडच्या या दिग्रस ते पुसद या फेजमध्ये आहे आणि परवा आपण शिळोणा म्हणजे SMS जी कंपनी आहे इन्फ्रा, त्या कंपनीच्या समोर सुशी कंपनीचं मित्रांनो काम बघत होतो आणि दिग्रसला आपण काम बघतो मित्रांनो. तिथे 1.5 किलोमीटरवरती आपलं जे आहे तर रेल्वे स्टेशन इथून जवळच आहे आणि हे काम बघत असताना मी ज्या याच्यावर उभा आहे ते सिमेंट कॉन्क्रीटच्या मित्रांनो ह्या नाल्या झालेल्या आहे. कारण इथून जे आहे तर इथून आता 1 किलोमीटरवरून मित्रांनो ती टनलला सुरुवात होणार आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये साईडला आपण बघू शकतो की हा पहाड उंच आहे, तर म्हणजे पाणी मित्रांनो एकंदरीत व्यवस्थित त्याचं ड्रेनेज झालं पाहिजे, तर ही सगळी काळजी या ठिकाणी घेण्यात येत आहे. आणि या कामाची सध्या सिच्युएशन आपण बघू शकतो की पूर्ण जे आहे मित्रांनो आता याची एकदा लेवलिंग फायनल होईल आणि ही लेवलिंग फायनल झाल्यानंतर मग पुन्हा जे आहे या ठिकाणी स्लीपर टाकण्यात येईल आणि त्या स्लीपरनंतर मित्रांनो पटरी त्यावर येईल आणि त्या पटरीनंतर मग आपण आरामात इथून जे आहे यशी गाडीमध्ये टायर 1 टायर 2 ते असतात त्या शयनयान या कक्षामध्ये आपण बसू शकू. परंतु थोडा याला वेळ लागेल. काही ठिकाणी पुलाचं काम, सेकंड पूल मी दाखवला होता तो आपला त्याचं सेंटरिंग झालेलं आहे. तर परंतु मानोरा या विभागामध्ये जर आपण बघितलं तर तिथे पण मित्रांनो आता स्लीपर आथरण्याचं काम येत्या 8 ते 10 दिवसातच सुरू होईल, कारण रोज 100 ट्रक त्या ठिकाणी येत आहे. दैनंदिन अपडेट आपल्याला देण्याचा आणि वेगवेगळ्या लोकेशनवरून अपडेट देण्याचा मित्रांनो हा आपला कयास आहे, हाच आपला प्रयत्न आहे. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण शिळोणा या ठिकाणी गेलो होतो, तिथे मातीकाम जे आहे तर जे आपल्या इथं 7-8 महिन्यापूर्वी जे होतं काम चालू, 9 महिन्यापूर्वी, आजची तिथली तशी सिच्युएशन आहे. तिकडं पुलांची संख्या जास्त आहे. म्हणजे ही मित्रांनो जी काळजी आहे तर ती 2021 मध्ये आपला पहिला व्हिडिओ आला होता आणि 2021मध्ये पहिला व्हिडिओ नंतर सातत्यानं हजार हजार कंटेंट त्यावरती आपण टाकलेले आहे. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये आज लोकमत दररोज एक सिरीज चालवत आहे, या तालुक्यातलं काम त्या तालुक्यातलं काम, तर लोकमतनी पण या वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या संदर्भात जे आहे तर सुरुवातपासूनच म्हणजे आवाज हा एकंदरीत आपल्या प्रिंट माध्यमातून दिलेला आहे. परंतु मित्रांनो आपलं रिपोर्टिंग तेही विना कुठल्याही अपेक्षेविना आपलं हे चालू आहे. तर हीच आपली अपेक्षा आहे की आपल्या चॅनलला पण ज्या लोकेशनला आपण 15 दिवसापूर्वी व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता, जो मी तिथून शूटिंग घेतली होती, आज पाहतो मित्रांनो त्याचं बेसमेंटचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणून जे आहे तर ऑटो वगैरे जे सगळे आपल्या बाईक मित्रांनो इथं येतील आणि इथूनच मग आता या साईडला जी कामाची परिस्थिती आहे, आता खालून ते हाईट मी मागे तुम्हाला दाखवलं होतं 25 ते 30 फूट त्याची हाईट आहे. आणि मग मित्रांनो त्या ठिकाणी इथून जे आहे आपल्याला तर ते प्लॅटफॉर्म क्रॉस करण्यासाठी तिथून वरचा जो ओव्हरब्रिज असतो मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण पायी चालतो तो पण असू शकतो. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं काम आपण मित्रांनो दिग्रस परिसरामध्ये म्हणजे ज्याला आपण फायनल स्टेज जे आहे, कारण इथून म्हणजे 10-5 फुटावरच मित्रांनो आपल्या दिग्रसचं स्टेशन असणार आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपण या कामाची सिच्युएशन बघू शकतो. आता अंतिम आणि फायनलाइज काम दिग्रस रेल्वे स्टेशनवर मित्रांनो आपल्याला सुरू असलेलं दिसतं. ही मित्रांनो आजची अपडेट, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.